आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. यानिमित्त मी हे नारंगी रंगाचं परकर पोलकं परिधान केलं होतं. माझ्या मम्मीने पण नारंगी रंगाची साडी नेसली होती. आम्ही दोघी कशा दिसतो हे कमेंट करून सांगा. त्या कार्यक्रमात शिवजन्माचं सादरीकरण केलं होतं. मी पण त्यात सहभाग घेतला होता. खूप छान कार्यक्रम होता तो. कॉपीराईटच्या इश्यूमुळे मला ते गाणं म्यूट करावं लागलं. नमस्कार, माझं नाव स्वास्ती सचिन कदम आहे. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांच्या मदतीने अनेक गड किल्ले जिंकले व हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा. जय भवानी, जय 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 भवानी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंद्र प्रौढ प्रताप पुरंद्र क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी. धन्यवाद.